आता दादांचं वय हे साठीच्या पार आहे. दादांचे दोन एक दोन ऑपरेशनही झाले, आता हाताचं सुद्धा ऑपरेशन झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये दुसऱ्यांसाठी लढणं, मला पेन्शन नाही मी लढतोय हे समजू शकतो आपण, पण मला पेन्शन असून सुद्धा आपण दुसऱ्यासाठी जेव्हा लढतो, हे दुसऱ्यासाठी काहीतरी मला करायचं आहे, त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे. माझं जसं जीवन सुखी झालेलं आहे, मला जे मिळतंय ज्याच्यामुळे माझं म्हातारपण सुरक्षित झालेलं आहे, ते सर्वांना मिळालं पाहिजे. ही तळमळ जी दादांची आहे याला खरंच मी सलाम करतो. आणि आठ आठ दिवस आमरण उपोषण करणं म्हणजे विचार करून मनामध्ये थरकाप येतो, हे कसं होईल, म्हणजे हे कसं होऊ शकतं, ते दादा तुम्ही करून दाखवलात. परंतु तुमच्या वतीनं हे सांगतो की कुठलाही संघर्ष हा वाया जात नाही. प्रत्येक केलेलं काम, प्रत्येक केलेला संघर्ष पुढे आपल्या कामी येत असतं. तुम्हाला सर्वांना इथं आमच्या राज्याचे प्रतिनिधी आहेत, नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत, विभागाचे प्रतिनिधी आहेत, विविध संघटनांचे प्रतिनिधी नाशिकच्या इथं आहेत. तुम्हाला हे सांगतो, तुम्ही आज जी मशाल पेटवलेली आहे, उगले सरांनी सांगितलं, त्याला अजून ताकदीनं पेटवण्याचं काम आम्ही सर्व मिळून करणार आहोत. आता हिवाळी अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तुम्ही जे हे वसा आम्हाला दिलेला आहे आमरण उपोषणाचा, तो पुढे नेऊन महाराष्ट्रभर, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमरण उपोषणावर लोक कसे बसतील आणि तुम्ही जे मार्ग आम्हाला दाखवलेला आहे त्या मार्गाचा अवलंब करून जुनी पेन्शन कशी मिळेल यासाठी आजची बैठक आपण नाशिकमध्ये ठेवलेली आहे. नाशिकमधनच या सगळ्या बाबीचा, म्हणजे तुम्ही ज्या नाशिकमधनं उपोषणाची सुरुवात केलेली आहे त्याच नाशिकमधनं पुढची दिशा आमरण उपोषणासंदर्भानं जात आहे. ही अतिशय आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. दादा, तुम्ही संघटनेसाठी, आमच्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या तमाम पेन्शन नसलेल्या शिलेदारांसाठी एक आयकॉन आहात आणि नेहमी राहाल.